सर्वप्रथम सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, नमस्कार, अस्सलाम अलैकुम. आणि सर्व महापुरुषांना नमन करून मी पीयूष धुळे, नागपूर येथील रहिवासी, सध्या आझाद समाज पार्टी येथे येथील शहराध्यक्षाच्या पदावर आहे आणि आपला कार्य विस्तार करतो. आझाद समाज पार्टी जी आहे ती पर्टिक्युलरली कॉन्स्टिट्यूशनला फॉलो करणारी आहे, कॉन्स्टिट्यूशनला मानणारी आहे, त्याला फॉलो करणारी आहे. आणि त्याचबरोबर ते प्रिअम्बल मधले जे शब्द आहेत, समता, बंधुत्व, न्याय या विचारधारेवर अवलंबून आहे, या विचारधारेला फॉलो करणारी आहे. त्याचबरोबर सोव्हरेन सोशलिस्ट डेमोक्रेटिक रिपब्लिक हे जे सेक्युलर हे जे कॉन्स्टिट्यूशनचे शब्द आहेत, जे कॉन्स्टिट्यूशन मध्ये इन्क्लूड केले आहे, त्यावरही आमची आधारित विचारधारा विचारधारा आहे. आझाद समाज पार्टी जी आहे त्या व्यतिरिक्त डेव्हलपमेंटच्या कामावर लक्ष केंद्रित करणार आहे. जिथे कुठे अन्याय आहे, जिथे कुठे इनजस्टिस आहे, त्यावर आम्ही कार्य करणार आहोत, लोकांचे प्रश्न समजून घेत आहोत आणि आमचं संघटन जे त्याची बांधणी करतो आहे. तर नागपूर येथे संघटन बांधणी चालू आहे, सुरू आहे. तर आपल्याशी सर्व धर्म चे लोक आपल्याशी जुळत आहेत. त्यामध्ये सर्वच धर्माचे आपण म्हणू शकतो की जे आपल्याशी जुळत आहे. जर याचा विचार केला तर आपल्यासोबत मुस्लिम भाई पण जुळत आहेत, ख्रिश्चन लोक सुद्धा जुळत आहे, ओबीसी लोक आपल्यासोबत आहेच आहेत. त्याबरोबर एस सी आहे. आमची जी आंबेडकरवादी विचारधारा जी आहे, जी आता मी आता सांगितलं, समता, बंधुत्व आणि न्याय हक्काची लढाई जी आहे त्यावर आधारित आहे, त्याला ते आम्ही फॉलो करतो आहोत आणि आमचं संघटन बांधणी करतो. तर याला आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. आम्हाला काफी उत्साहाने आणि काफी म्हणजे बऱ्याच आनंदाने हे सांगावं लागत आहे की आमच्यासोबत लोक जुळत आहे, लोकांना पण पर्याय पाहिजे आहे. आता जे ऑलरेडी आपल्याकडे अवेलेबल पार्टीज आहे, ऑलरेडी अवेलेबल आपल्याकडे ऑप्शन्स आहेत, त्याच्या व्यतिरिक्त पण आपली आझाद समाज पार्टी ही ऑप्शन म्हणून समोर येत आहे. त्यांचा आमचा जो विस्तार आहे, आमचं जे कार्य सुरू आहे त्यावर लोकांकडून पण प्रतिसाद मिळत आहे. आणि येत्या काळात आता इलेक्शन पण होणार एन एम सीचे, तर त्यावर पण आमची आता रूपरेषा ठरत आहे. जसे आता मेनली सहा कॉन्स्टिट्युएन्सी आहे, तर त्या सहा कॉन्स्टिट्युएन्सीचे विस्तार करण्याचं कार्य, नागपूरचं विस्तार करण्याचं कार्य हे आमचे लोक आणि आम्ही करतो आहोत. नागपूरच नाही तर इतरत्र ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आमचे जे पदाधिकारी आहेत, आमचे जे वरिष्ठ वर्ग आहेत ते या कार्याकडे अजून त्याला विस्तार करतात आणि पार्टी ग्रो होत आहे. त्या आम्हाला निवेदन आहे की आपण पण या सगळ्यांशी जुळा. आम्ही वरिष्ठ, ज्येष्ठ, महिला वर्ग, युवा वर्ग हे सगळ्यांना घेऊन चालणारे लोक आहोत. तर आपण आमचं निवेदन आहे की तुम्ही पण आमच्याशी जुळा.
सर, वंचित बहुजन आघाडी जी पार्टी आहे त्या पार्टीचे सुद्धा सदस्य आपल्यासोबत जोडायला खूप इच्छुक आहे सर, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
इच्छुक आहेत, जुळत आहेत. आपण सगळ्यांचे welcome करतो आहोत, सगळ्यांना आपण घेऊन चालणार, जसं मी आता सांगितलं तर त्याप्रमाणे आपण सगळ्यांना welcome करतो आहोत, तर ते जुळत आहेत.
सर, पुन्हा ही जी पार्टी आहे आपली आझाद समाज पार्टी ही कुठल्या कुठल्या मेन मुद्द्यावर कार्य करते सर?
मेन मुद्दा म्हणजे विचारधारा जी आहे, विचारधारा जी आमची जी आहे तेच आहे, समता, बंधुत्व, न्याय, हक्काची लढाई आहे, त्यावर आधारित आहे आणि राजकीय अस्तित्व निर्माण करायचा आमचा प्रयत्न आहे, जेणेकरून लोकांचे प्रश्न समजून घ्यायचे, लोकांचे त्या प्रश्नाचं निराकरण द्यायचं आणि त्याचबरोबर डेव्हलपमेंटचा जो विकासचा मुद्दा जो आहे त्याला आता सध्याचे जे प्रेझेंट डेव्हलपमेंटमध्ये जे काही त्रुटी आहे त्याला आम्ही ओव्हरकम करून त्याच्यावर मार्ग देण्याचा प्रयत्न आहे.
सर, समाज पार्टीमध्ये कुठल्या कुठल्या समाजाचे लोक जोडत आहे सर आणि किती प्रमाणात लोक जोडलेले आतापर्यंत?
जसे मी सांगितले, ज्याप्रमाणे माझ्या आपण चर्चा करतो आहोत त्यामध्ये आपल्याशी सर्व धर्माचे लोक, सर्व धर्म आपल्याशी जुळत आहेत आणि त्यामध्ये मी ज्याप्रमाणे सांगितलं मुस्लिम वर्ग, ख्रिश्चन वर्ग, त्यानंतर हिंदू वर्ग, बुद्धिस्ट वर्ग, म्हणजे मॅक्सिमम जे धर्म आहेत ते आपल्याशी जुळत आहे, म्हणजे लोक त्याप्रमाणे जुळत आहेत. कारण ही पार्टी जी आहे ही एक पर्याय म्हणून आता पुढे येत आहे लोकांसमोर.
सर, मागच्या वेळी जे आपले चुनाव झालेले होते त्यामध्ये आझाद समाज पार्टी ही पडलेली होती सर आणि यांनी भरपूर मेहनत घेतलेली होती सर. आता पुन्हा चुनाव सुरू होणार आहे सर नगराध्यक्षाचे, आपले त्यामध्ये काय प्रतिक्रिया आहे सर और आणि आपले तुम्हाला काय वाटतं सर, तुमची जर सत्ता आली तर तुम्ही काय कराल?
पार्टी नवीन आहे, दोन हजार वीस मध्ये पार्टीचं एस्टॅब्लिशमेंट आहे आणि आता मॅडम पाच वर्ष झालेले आहे. पाच वर्षामध्ये जे आम्हाला दिसून आलं आहे तो कल आता वाढत आहे. म्हणजे जरी आम्ही पूर्णपणे निवडून नाही आलो, आमचे चंद्रशेखर आझाद साहेब जे आहेत, ज्यांचं नेतृत्व आहे आदरणीय चंद्रशेखर आझाद साहेब, ते एम पी आहेत, member of parliament Nagina U P मधून, तर त्यांची जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाखाली आम्ही आमचं एक्सपान्शन करतो आहोत आणि त्याचप्रमाणे आम्ही आता राजकीय अस्तित्व निर्माण करायचा प्रयत्न करतो आहोत. तर जसं आता पुढे इलेक्शन्स होतील त्या इलेक्शन्स मध्ये आम्हाला अशी आशा आहे की आमचे बरेच जे कॅन्डिडेट्स आहेत ते निवडून येतील.
सर, आपले जे समोर जे इलेक्शन येणार आहे त्यामध्ये आपली कशी काय तयारी सुरू आहे आणि पुन्हा सर कुठले खास मुद्दे आहेत त्यासाठी तुम्ही त्या नगराध्यक्षाच्या चुनावामध्ये उभे होणार?
पक्ष बांधणी सुरू आहे, संघटन मजबूत करणं सुरू आहे. प्रत्येक एरियामध्ये आम्ही पर्सनली आमचे जे कार्य करणारे पदाधिकारी आहेत ते आता कार्य करत आहेत. लोकांचे प्रश्न, जे दैनंदिन जीवनाचे जे प्रश्न आहेत ते समजून त्याच्यावर निराकरण करतायत आणि डेव्हलपमेंट हा मुद्दा आहे आपला, विकास.
सर, जी गव्हर्नमेंटची शाळा आहे आता सध्याच्या स्थितीमध्ये पाहता आपण गव्हर्नमेंट शाळा जी आहे जिल्हा परिषदची झेडपीची ते शाळा बंद पडलेली आहे सर भरपूर अशी. आणि पुन्हा एक मुद्दा आलेला आहे महाराष्ट्रामध्ये मराठी आणि अमराठी, त्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
पहिला मुद्दा जो एज्युकेशन सिस्टीमशी जोडलेला आहे, त्यामध्ये आमचे जे माननीय चंद्रशेखर आझाद साहेब आहेत त्यांनी पण स्टेटमेंट दिले आहे, त्यांनी पण पार्लमेंटमध्ये तो मुद्दा समोर आणलेला आहे की शाळा जी आहे ते बंद झाल्या नाही पाहिजे. शाळाचं एक वेगळं महत्व आहे समाजासाठी, त्यामुळे त्यांचं जे जे आपण बंद करण्याच्या मार्गात आहोत तर ते नाही झालं पाहिजे. त्यासाठी आमचं बट ऑब्वियस ते आमच्याशी आम्ही त्याच्याशी प्रयत्नशील आहोत, त्याला आम्ही अजून पुन्हा सुरू करायच्या प्रयत्नात आहोत. आणि दुसरा मुद्दा जो आहे तो मुद्दा आम्ही आमचं जे कार्य आहे ते आम्ही लोकांपर्यंत नेतो, लोकांचे प्रश्न समजवत आहोत, त्याच्यावर सोल्युशन्स प्रोव्हाइड करत आहोत आणि त्याचबरोबर त्या मार्गाने मग आम्ही आमचं राजकीय अस्तित्व निर्माण करत आहोत.
सर, आजकालची जी युवा पिढी आहे ती राजनीतीकडे जास्त वळत आहे, त्यासाठी आपली काय प्रतिक्रिया आहे सर की त्यांनी राजनीतीकडे वळलेलं पाहिजे की टेक्नॉलॉजीकडे वळलेलं पाहिजे?
आता असं आहे की टेक्नॉलॉजी ही प्रत्येक एरियामध्ये आलेली आहे, तर त्यामध्ये राज राजकीय अस्तित्व किंवा राजकारणामध्ये सुद्धा ते टेक्नॉलॉजी आली आहे, म्हणून आपण याला वेगळं करून पाहू बघण्यापेक्षा एक टेक्नॉलॉजी याला राजकारणामध्ये आपण इन्क्लूड करतो आहोत. आता इंटेलेक्च्युअल लोकांची गरज आहे, खरंच समाजाला इंटेलेक्च्युअल लोकांची गरज आहे आणि त्यासाठी जे संवेदनशील युवा वर्ग आहे, इंटेलेक्च्युअल वर्ग आहे, तो आपल्याशी जुळला पाहिजे आणि त्यांनी पुढे यायला पाहिजे.
सर, आपली एक जनतेला काय एक संदेश राहील?
जनतेला संदेश बंधुत्व बंधुत्व बंधुत्वाने राहायला हवं, भाईचारा वाढायला हवा आणि त्याचबरोबर ह्या पार्टीशी जुडा. आमचं निवेदन आहे की या पार्टीशी जुडा, हे चांगले विचारधारा आहे. आम्ही कन्स्ट्रक्टिव्ह पॉलिटिक्सवर बिलीव्ह करतो आणि लवकरच त्याचे रिझल्ट पण समोर येतील.
Thank you sir, धन्यवाद आपण आमच्या चॅनलला वेळ दिल्याबद्दल.
Thank you madam.
Audio Jungle.